सांगली जिल्हा परिषदेचा सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा अंतिम सुधारित अर्थसंकल्प रुपये एकशे अडोतीस कोटी छप्पन्न लाख आणि सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचा मूळ अर्थसंकल्प चव्वेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख असा प्रस्तावित अर्थसंकल्प पर। जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक तृप्ती दोडमिसे यांना वित्त लेखा अधिकारी विठ्ठल चव्हाण यांनी सादर केला सांगली जिल्हा परिषदेचा मागील वर्षीचा मूळ अर्थसंकल्प हा पन्नास कोटीचा होता तर पुढील सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचा अंदाजपत्रक हे सहा कोटींनी कमी दाखवण्यात आले आहे या अंदाजपत्रकात समाज कल्याण विभागास वीस टक्के दिव्यांग कल्याण विभागास पाच टक्के महिला बालकल्याण विभागास दहा टक्के ग्रामीण पाणीपुरवठा विभागास वीस टक्के प्राथमिक शिक्षण विभागासाठी पाच टक्के अशी निधीची तरतूद करण्यात आली आहे यामध्ये कृषी क्षेत्रासाठी अनेक योजना नव्याने देण्यात येत आहेत यामध्ये शेतीसाठी ड्रोन वापर प्रोत्साहन पीक उत्पादन वाढ कार्यक्रम एया वापरासाठी प्रोत्साहन कृषी पर्यटनास चालना अर्थसहाय्य हो। सेंद्रिय शेतीसाठी विशेष प्रकल्प रोग नियंत्रण मोहीम राबवणे आणि अनुदानावर निर्विष्ठा पुरवणे जिल्हा परिषद क्षेत्र विकसित करणे लहान मोठ्या पाळीव आणि वन्य प्राण्यांना औषधोपचार मुलींना स्वयंसंरक्षण प्रशिक्षण नशामुक्ती अभियान पर्यावरणपूरक उपक्रम राबवणे कर्मचारी कल्याण आणि अप वेबसाईट ऑनलाईन पोर्टल आदी बाबी तरतूद करणे आदी बाबींचा समावेश आहे अशा पद्धतीने सांगली जिल्हा परिषदेचा सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा चा अंतिम सुधारित अर्थसंकल्प रुपये एकशे अडोतीस कोटी छप्पन्न लाख आणि सन दोन हजार पंचवीस आणि मूळ अर्थसंकल्प चो चव्वेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख असा प्रस्तावित करण्यात आला आहे हा मूळ आणि प्रस्तावित अर्थसंकल्प जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक तृप्ती दोडमिसे यांना वित्त लेखा अधिकारी विठ्ठल चव्हाण यांनी सादर केला यावेळी उपमुख्य वित्त आणि लेखा अधिकारी सुनंदा ठवळे लेखाधिकारी रुपाली शिंदे उपस्थित होत्या हा अर्थसंकल्प तयार करण्यासाठी सहायक लेखाधिकारी सायली मगदूम आणि गणेश पवार यांनी विशेष परिश्रम घेतले नमस्कार मी तृप्ती धोडमेसे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा व अधिकारी श्री विठ्ठल चव्हाण यांनी सांगली जिल्हा परिषदेचा सा दोन हजार पंचवीस सव्वीसचा मूळ अर्थसंकल्प तसेच दोन हजार चोवीस पंचवीसचा अंतिम सुधारित अर्थसंकल्प माझ्याकडे सादर केलेला आहे यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसची खर्च हा आमचा पूर्णपणे होणार आहे तसंच एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर त्याचबरोबर दोन तीन जे महत्वाचे फलनिष्पत्ती आहेत ते मला सांगणं आवश्यक वाटेल त्यामध्ये आरोग्य विभागामध्ये जे असंसर्गजन्य आजार आहेत त्यामध्ये आम्ही औषध खरेदी जास्त प्रमाणात करून एन सी डी एस हा जो महत्वाचा उपक्रम आहे नॅशनल हेल्थ मिशनचा त्याच्यामध्ये असंसर्गजन्य आरो आजार म्हणजे डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर ह्यासाठीची औषधं आपण उपलब्ध करून दिलेली आहेत मोठ्या प्रमाणामध्ये जे आजकाल सगळ्यात मोठा कन्सन आहे ग्रामीण रुग्णांसाठी त्याचप्रमाणे दुसरा जो महत्त्वाचा आमचा एकवल निष्पत्तीचा योजना आहे याच्यामध्ये समाज कल्याण अंतर्गत एकूण सातशे सव्वीस सा दिव्यांग विद्यार्थ्यांना जीवन सुरक्षा ठेव योजना म्हणजे दिविजा योजना आम्ही असं त्याला नाव दिलं आहे आम्ही भारतीय डाक विभाग म्हणजे पोस्टामध्ये रुपये दहा हजार प्रत्येकी अशी बचत ठेव आम्ही केलेली आहे यामध्ये त्या मुलांना दा नंतर दामदुप्पट त्याचं आ, हे मिळणार आहे त्याचप्रमाणे आमची महत्त्वाची आणखी एक तिसरी सांगण्यासारखी योजना अशी या आहे यामध्ये आम्ही कृषी विभागाकडून देखील एक्सटेंशन सर्व्हिसेस यावेळेस देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच अनुषंगाने आम्ही दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये देखील कृषी विभागासाठी अधिकच्या योजना तयार केलेल्या आहे यामध्ये मुळात सेवा हाच आम्ही हेतू ठरवलेला आहे यामध्ये बेसिकली खूप कृषी क्षेत्र जसं सांगलीमध्ये कृषी क्षेत्र हे तसं तर खूप विकसनशील श विकसशील शेतकरी आपल्याकडे आहेत तर त्यांना नवीन तंत्रज्ञानाची ओळख करून देणे स्पेशली ड्रोनचा वापर असणे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर कसा करता येईल यासाठीचा सा आम्ही एक्सटेंशन सर्व्हिसेस देण्याचा प्रयत्न करणार आहोत त्याच पद्धतीने पशुसंवर्धन विभागात देखील एक नवीन योजना आम्ही इंट्रोड्यूस करत आहोत त्याच्यामध्ये जे लहान पाळीव प्राणी आहेत किंवा वन्य प्राणी ज्याच्यावरती पशुसंवर्धन विभागातर्फे औषधोपचार एरवी केले जातात परंतु त्याची निधीची तरतूद नव्हती तर ती निधीची तरतूद आम्ही यावेळेस केलेली आहे त्याचप्रमाणे माननीय पालकमंत्री महोदय चंद्रकांत दादा पाटील यांच्या सूचनेनुसार आम्ही नशामुक्ती अभियानासाठी देखील एक हेड क्रिएट केलेलं आहे आणि माध्यमिक शिक्षण विभागाअंतर्गत नशामुक्ती अभियान राबवण्यासाठी या निधीची तरतूद आम्ही केलेली आहे त्याचप्रमाणे मान्य पालकमंत्री यांच्या सूचनेनुसारच महिलांसाठी म्हणजे मुलींसाठी स्वसंरक्षणासाठी प्रशिक्षण लाठीकाठी असेल किंवा जुडो कराटेस असेल त्या प्रशिक्षणासाठी देखील आम्ही निधीची वेगळी तरतूद केली आहे तसेच आपण पर्यावरण विषयक देखील जिल्हा परिषद कायम कार्यरत असते जसं की प्लास्टिकच्या बाबतीत आम्ही नेह नेहमी उपक्रम घेत असतो परंतु एक चांगलं कॉन्क्रीट उपक्रम राबवण्यासाठी देखील आम्ही नवीन हेड तयार करून त्यासाठी तरतूद केलेली आहे त्याचप्रमाणे कर्मचारी कल्याण अशी एक नवीन हेड आम्ही करत आहोत ज्यामध्ये कर्मचाऱ्यांचं आरोग्य आणि कर्मचाऱ्यांचं स्किल इम्प्रुव्हमेंट यासाठी आमच्याकडे एक स्पेशल हेड आम्ही तयार करून घेतले म्हणजे स कर्मचाऱ्यांना नवीन तंत्रज्ञान जसं की आर्टिफिशियल इंटेलिजन्सची ओळख करून द्यायची असेल किंवा त्यांच्यासाठी शिबिरा घेणं असेल किंवा अशा प्रकारे कर्मचाऱ्यांशी ओरिएंटेड गोष्टी करण्यासाठी आम्ही वेगळं हेड तयार केलेले आहेत त्याचप्रमाणे नवीन तंत्रज्ञाननुसार काम करणं आवश्यक आहे जिल्हा परिषद सांगली ही ऑलरेडी ई ऑफिसचा वापर सर्वात जास्त करते राज्यामध्ये त्याच्याही पुढे जाऊन आणखी चांगल्या प्रकारे काम करावं चांगले प्लॅटफॉर्म्स तयार व्हावेत वेबवरती असतील ॲप्लिकेशन्स बेसमध्ये असेल किंवा वेबसाईटवर असेल तर नवीन पोर्टल्स तयार करण्यासाठी तंत्रज्ञान विकसित करणे यासाठी एक आम्ही नवीन हेड तयार केलं के आहे जेणेकरून जास्तीत जास्त आम्ही ऑनलाईन पोर्टलवरती जाऊ हा एक उद्देश राहिला राहिलेला आहे जिल्हा परिषद सांगलीचं सा बजेट मांडताना तसं पाहिलं गेलं तर मूळ अर्थसंकल्पामध्ये मागच्या वर्षीच्या मानाने घट झालेली आहे याच्यामध्ये मूळ कारण असं आहे की जिल्हा परिषदेला जे राज्य शासनाकडून येणारं मुद्रांक शुल्क असेल किंवा स्था उपकर असतील तर याच्यामध्ये आम्हाला वेळोवेळी अनुदान प्राप्त झालेलं नाही परंतु तरीही कमी निधीमध्ये आम्ही जास्तीत जास्त ग्राउंडला उपयोग होईल म्हणजे फील्डमध्ये जास्तीत जास्त उपयोग होईल आणि गरज ओळखूनच आम्ही नवीन योजना तयार केलेल्या आहेत आणि पुढच्या वर्षी देखील व्यवस्थित आमचा खर्च होईल अशा प्रकारचं आमचं सा नियोजन आहे धन्यवाद